ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
घराच्या परिसरात शौचास गेलेल्या 7 वर्षाच्या ऋषी लक्ष्मण भरले, वय 7, राहणार सोरेगाव विजापूर रोड, याला शॉक लागल्याने त्याचा मृत्यू झाला. ही घटना सोमवारी रात्री 9च्या सुमारास सोरेगाव शिवारात घडली. त्याला लगेच आईने छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयात दाखल केले. तत्पूर्वी त्याचा मृत्यू झाला होता. ऋषी हा घराच्या परिसरात असलेल्या पाण्याच्या टाकीजवळ शौचासाठी गेला होता. तेथे त्याला विजेचा शॉक लागला. जवळपास 1 ते 2 तास त्याकडे कोणाचे लक्ष गेले नाही. सायंकाळी त्याचा चुलत भावाने त्याला पडलेले पाहिले. यामुळे त्याने कुटुंबियांना सांगितले. त्यानंतर तेथून लगेच बेशुद्धावस्थेत उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केले असता त्याला मृत घोषित करण्यात आले. दरम्यान त्याला आई, वडील आणि भाऊ बहीण असा परिवार आहे. त्याच्यावर मंगळवारी दुपारी अंत्यसंस्कार करण्यात आले. घटना घडल्याच्या परिसरातच ऋषीच्या नातेवाईकांची घरे आहेत. यामुळे तो इतरत्र खेळत असेल असे सुरुवातीला वाटले. नंतर त्याची स्थिती पाहिल्यानंतर आई वडिलांसह नातेवाईकांच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. दरम्यान या घटनेची माहिती नातेवाईकांनी पोलिसांना दिल्यानंतर विजापूर नाक्याचे हरिश्चंद्र केंद्रे यांनी तत्काळ घटनास्थळी पाहणी केली, अशी माहिती नातेवाईकांनी दिली.